नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, AACCCच्या माध्यमातून देशभरातील 15% गव्हर्मेंट BAMSचा कोटा, 15% एडेड BAMSचा कोटा आणि त्यानंतर 100% deemed university, 100% central university ही जी काय प्रवेश प्रक्रिया राबवली जाते, त्या संदर्भातलं शेड्यूल, ज्याला आपण वेळापत्रक म्हणूया, ते ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे. या आलेल्या शेड्यूलनुसार 1 तारखेपर्यंत तिथं रजिस्ट्रेशनसाठी वेळ उपलब्ध आहे. परंतु AACCCमध्ये जात असताना जे एकूण चार प्रकारचे वेगवेगळे कॉलेजेस आहेत, त्यामध्ये एक महत्त्वाचा पार्ट असतो तो म्हणजे डीम्ड युनिव्हर्सिटी. तर या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये साधारण भारतात एकूण कॉलेजेस किती आहेत, कुठे आहेत, या संदर्भानं महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, आयुष ॲडमिशन सेंट्रल काउन्सिलिंग कमिटी, याला आपण AACCC म्हणतो. लोकांना AACCC पाठ झालेला आहे. नॉर्मली या AACCCच्या माध्यमातूनच ही सगळी प्रक्रिया ऑल इंडिया लेवलची राबवली जाते आणि AACCCचं जे शेड्यूल असतं, त्या शेड्यूलला साधारण आठवडाभर उशिरा इतर राज्यांचे शेड्यूल जे ते उपलब्ध होतात किंवा एक वीक ते मागे चालतात असं आपण म्हणू शकतो. कारण बरेचसे मुलं ऑल इंडियात भाग घेतात आणि ऑल इंडियात जर ॲडमिशन मिळालं तर मग स्टेटमध्ये ते पार्टिसिपेट करत नाहीत. अर्थात चांगलं कॉलेज मिळत असेल तर ते त्या ठिकाणी जात असतात. सगळ्या ठिकाणी कुणी जायला तयार होत नाही, कारण ऑल इंडियामध्ये जात असताना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. त्यातही समजा डीम्ड युनिव्हर्सिटीचा विषय आला तर इथे हे फी स्ट्रक्चर बऱ्यापैकी हायर साईडला असतं. त्यामुळं ज्या मुलांना महाराष्ट्रात किंवा इतर राज्यात कमी फीसमध्ये ॲडमिशन मिळतं, तेही नॉर्मली डीम्ड युनिव्हर्सिटीला प्राधान्यानं जाण्यासाठी तयार होत नाहीत. परंतु ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे, ज्यांच्याकडं पैशाचा प्रॉब्लेम नाही आहे, कॉलेज चांगलं पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं पाहिजे, असे विद्यार्थी मात्र मग डीम्ड युनिव्हर्सिटीला प्राधान्यानं प्रयत्न करतात किंवा प्राधान्य देतात. तर आपण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून एकूण भारतामध्ये उपलब्ध असलेले जे काय डीम्ड युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत, त्यांची लिस्ट या ठिकाणी पाहणार आहोत. तर आपण सुरू करूया. महाराष्ट्रासह देशभरामध्ये एकूण 10 डीम्ड युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे पाच कॉलेजेस आहेत, त्याचा उल्लेख आपण यापूर्वी पण बऱ्याचदा केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यात पहिले जर आपण महाराष्ट्राचे कॉलेजेस बघून घेऊया, तर सगळ्यात पहिले जे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल, पद्मश्री doctor DY Patil college of Ayurveda and research institute, Navi Mumbai. हे मुंबईला असलेलं कॉलेज आहे. त्यानंतर DY पाटीलचे एकूण दोन आयुर्वेदिक कॉलेजेस आहेत, जे की डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये येतील. दुसरं कॉलेज जे ते doctor DY Patil college of Ayurveda and research centre, Pune. म्हणजे अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जे दोन डीम्ड युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत DY Patil ग्रुपचे, एक पुण्यामध्ये आणि एक मुंबईमध्ये. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे Mahatma Gandhi Ayurvedic College and Hospital, College Hospital and Research Centre, Wardha. तर वर्धाच्या ठिकाणी हे कॉलेज आहे. अतिशय जुनं कॉलेज आहे. इन्फ्रास्ट्रक्चर, सुविधा खूप अतिशय सुंदर आहेत, परंतु फीस पण साधारण 6 लाखाच्या आसपास या ठिकाणी इयरली आहे. जसं DY Patil पुण्यामध्ये साधारण 7 लाखाच्या आसपास फीस आहे, मुंबईमध्ये जवळजवळ 10 लाखापर्यंत फीस आहे इयरली. तर त्या तुलनेनं महात्मा गांधी आयुर्वेदिक कॉलेज जे आहे वर्ध्याचं, त्या ठिकाणी 6 लाख फीस असेल. यानंतर जे पुढचं कॉलेज आहे महाराष्ट्रामध्ये ते म्हणजे भारती विद्यापीठ पुणे. तर हे जे भारती विद्यापीठ आहे, तर हे कॉलेज पण अतिशय सुंदर आहे. 5.5 लाख रुपये या ठिकाणी इयरली फीस विद्यार्थ्यांना भरावी लागते. सो महाराष्ट्रामध्ये बऱ्याचदा या कॉलेजला जे आहे ते विद्यार्थी प्राधान्यानं प्रेफरन्सेस देतात. त्यानंतर जे पुढचं कॉलेज आहे महाराष्ट्रामधलं, ज्याला 5 नंबरचं आपण कॉलेज म्हणूया, जे की मागच्या 2 वर्षापूर्वी सुरू झालं आहे, ते म्हणजे प्रवरा रुरल आयुर्वेद कॉलेज अहमदनगर, प्रवरा लोणी, लोणी या ठिकाणी असलेलं हे कॉलेज आहे. आणि हे महाराष्ट्रामधलं डीम्ड युनिव्हर्सिटीमधलं सगळ्यात स्वस्त ऑप्शन आहे, ज्याची फीस साधारण 5 लाख रुपये प्रतिवर्ष आहे. सो हे होते महाराष्ट्रातले एकूण 5 कॉलेजेस. याशिवाय इतरसुद्धा बरेचसे कॉलेजेस महाराष्ट्राच्या बाहेर उपलब्ध आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं श्री जयेंद्र सरस्वती आयुर्वेदिक कॉलेज तमिळनाडू, हे चेन्नईला असलेलं कॉलेज आहे. त्यानंतर KLE university Shri BM Kanakawadi आयुर्वेदिक महाविद्यालय हे बेळगाव कर्नाटकमध्ये उपलब्ध असलेलं कॉलेज आहे. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते येनापया आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज मँगलुरू या ठिकाणी उपलब्ध असलेलं कॉलेज आहे. आणि त्यानंतर अमृता स्कूल ऑफ आयुर्वेदा हे कोलम केरळा या ठिकाणी उपलब्ध असलेलं कॉलेज आहे. आणि आपलं एक शेजारचं राज्य जे की केरळ, गुजरात म्हणूया आपण त्याला, Sumandeep Ayurveda Medical College and Hospital, Vadodara Gujarat, हे एक गुजरातमध्ये असलेलं डीम युनिव्हर्सिटी कॉलेज आहे. तर एकूण हे साधारण 10 कॉलेजेस आहेत. तर या 10पैकी जे महाराष्ट्रातले 5 आहेत, याशिवाय सुमनदीप आपल्याला नियरेस्ट लोकेशनचं कॉलेज उपलब्ध होऊ शकतं. KLE यावर्षी राऊंडमध्ये असेल की नाही माहीत नाही, कारण मला वाटतं तिकडं MBBSच्या काही कॉलेजचे इश्यू झालेले होते. KLEच्या संदर्भानं मला वाटतं ती न्यूज होती. आयुर्वेदिक कॉलेज KLE जर राऊंडमध्ये उपलब्ध झालं आणि आपलं बजेट असेल तर निश्चितपणे आपण याही कॉलेजला प्राधान्य देऊ शकतो, कारण हे पण कॉलेज चांगलं आहे. सो ज्या ज्या मुलांना महाराष्ट्रासह देशभरामधील ज्या डीम युनिव्हर्सिटी कॉलेजेस आहेत, ज्यांना BAMSसाठी जाण्याची तयारी आहे, बजेट आहे, तर अशा मुलांच्या संदर्भाने ही एकूण 10 कॉलेजची लिस्ट मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेली आहे. आपल्याला ही लिस्ट AACCCच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता. तुर्तास हा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबवतो. ज्या विद्यार्थ्यांना डीम युनिव्हर्सिटीला प्रवेश घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.